आले आला रंका हट्टाचे नाही त्याचे बापाचे मोठे खमूर संघाचा विजयो विजय के दुटीदार विजयो संभळकडे नाडा मीरास

आज होंकार शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाचा सदतीसवा दिवस आहे मान्य शिक्षण मंत्री महोदयांनी सभागृहामध्ये घोषणा केली या घोषणेला दोन महिने होऊन गेले मान्य शिक्षण मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीनं घोषणा केली शिक्षक समन्वय संघानं आंदोलन सुरू केल्यानंतर प्रत्यक्ष त्यांनी आंदोलनाला पण भेट दिली आणि शिक्षण मंत्री महोदय जसे बोलतात त्या पद्धतीनं त्यांनी काम केलं असं मागच्या वेळेसही आम्हाला अनुभव आला आणि यावेळेस पण परंतु जे ते जे काही पद्धत असते अर्थ खात्याकडे फाईल पाठवली अर्थ खात्याच्या ज्या सूचना असतील त्याही परिपूर्ण त्यांनी करून घेतल्या गेल्या आठवड्यामध्ये सुट्या होत्या कॅबिनेट झालेली याही आठवड्यामध्ये कॅबिनेट झालेले चाटकासारखी महाराष्ट्रामधले त्रेसष्ट हजार लोक या निर्णयाची वाढ बघत आहेत सर्व महाराष्ट्रामधून प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिकचे शिक्षक गेल्या चाळीस दिवसापासून या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात आले आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला आपला आणि परत गेले आता फाईल अर्थविभागाकडून काल पूर्ण झाल्याचं कळलं आणि मान्य अजित पवार साहेबांच्याकडे फाईल गेलेली आहे तर आता ही आमची सत्व परीक्षा आहे आमच्या पालक म्हणून मान्य शिक्षण मंत्री मोदयांची पण आमची पण कारण शिक्षण मंत्री मोदयांनी खुद्द सभागृहामध्ये घोषणा केलेली आहे आणि मान्य राज्याचे आमचे मुख्यमंत्री लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पाच सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या दिवशी शिक्षकांना आश्वासित केलाय की तुमचा काही करून आम्ही हा कॅबिनेट निर्णय देऊन तुमचा टप्पा वाढ देणार आहे आता त्या पद्धतीनं मान्य वित्त मंत्री महोदयांच्याकडे फाईल गेलेली आहे वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षक बोलत असतील परंतु कॅबिनेटमध्ये सर्व मान्य मुख्यमंत्री आणि जे काही मंत्री महोदय असतात त्यांचं एकमत होते आणि सर्वांचं एकमत आम्हाला टप्पा वारच देण्याचं जर आहे तर त्यामध्ये वित्त मंत्री महोदय कधी आडकाठी आणणार नाही अशा पद्धतीनं काही शिक्षक त्यांना भेटल्यानंतर त्यांनी बोललं आहे त्या गोष्टीची अनुभूती घेण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या शिक्षकांनी सोमवारला कॅबिनेट आहे त्या कॅबिनेटसाठी हजर राहावं या ठिकाणी आणि निर्णयाचं साक्षीदार बनावं निश्चितच शासनाकडून जे बोलल्या गेलं आणि ज्या पद्धतीनं काम केलं गेलं त्याची अनुभूती आम्हाला त्यांनी आपल्या या कॅबिनेटमधून द्यावी आणि त्या पद्धतीचा शासन आदेश देऊन ज्या पद्धतीनं शिक्षकांना आश्वासित केलं तो न्याय द्यावा सर्व महाराष्ट्रातल्या शिक्षकांना आव्हान आहे आज दिवस दिवसापासून सुरू असलेल्या या आंदोलनामध्ये अनेक बारकावे आपल्या समोर मांडण्याचं काम तुम्हाला जागा करण्याचं काम या आजाद मैदानातून वारंवार वेळोवेळी केलं गेलं आहे परंतु आज जागं करायचं नसून तुम्हाला मी नम्र आवाहन करण्यासाठी आझाद मैदानातून या हुंकार आंदोलनाच्या प्रसंगी शिक्षक समन्वय संघाच्या या विचार तुम्हाला आवाहन करतो कि की बाबांनो येणारी मंत्रिमंडळाची बैठक ही पुढच आपलं भवितव्य ठरवणारी असणार आहे आज खऱ्या अर्थानं एकतर संबंधित मंत्री महोदयाची स्वाक्षरी होऊन ती फाईल विशेष सूचीकडे जायला पाहिजे होता आपला विशेष सूचीमध्ये समाविष्ट व्हायला हवा होता लक्षात घ्या बांधवांनो विषय सूचीमध्ये जर विषय समाविष्ट झाला तरच तो मंत्रिमंडळाच्या सोमवारी होणाऱ्या बैठकीत तो येऊ शकतो नसता अकराशे चार कोटीचा हा असलेला विषय ऐनवेळी बैठकीत येऊ शकत नाही हे तुम्हाला मी तुमच्या या माध्यमातून तुम्हाला सांगतो पण ऐनवेळी विषय येण्याचा जरी असेल तर निश्चित आपण मोठ्या ताकदीनं जर या ठिकाणी उपस्थित राहिलात तर ऐनवेळी आपल्या पालकाला ताकद मिळेल आणि ती ताकद मंत्रिमंडळाच्या बैठकीत सदरील नष्टीसाठी फायद्याची ठरणार आहे आज आपण बघितलं असेल तर खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो बांधवांनो यामध्ये प्राथमिकचे शाळा बारा हजार अठ्ठेचाळीस आहेत तुकड्या पाच हजार पाचशे तेहतीस आहेत कर्मचारी बारा हजार आठशे एकोणऐंशी आहेत आणि यामध्ये अपात्र शाळा सतराशे चौतीस आहेत कर्मचारी एकूण पात्र कर्मचारी अकरा हजार एकशे पंचेचाळीस आहे लक्षात घ्या माध्यमिक मध्ये सत्तावीस हजार दोन हजार सातशे बारा शाळा तीन हजार नऊशे एकोणीस तुकड्या एकूण कर्मचारी बत्तीस हजार सहाशे सहा अपात्र कर्मचारी पाच हजार चारशे सत्याहत्तर सत्तावीस हजार एकशे एकोणतीस पात्र कर्मचारी उच्च माध्यमिकचे चार हजार नऊ शाळा कॉलेज तर तुकड्या तीन हजार तीनशे चौदा आहेत एकूण कर्मचारी तेहतीस हजार तीनशे एक उच्च माध्यमिक सुद्धा अपात्र कर्मचारी चार हजार नऊशे सदतीस आहेत आणि पात्र कर्मचारी अठ्ठावीस हजार तीनशे चौसष्ट आहे एकूण कर्मचारी अठ्याहत्तर हजार सातशे शहाऐंशी एक लक्षात लवांधो परंतु याच्यामध्ये सुद्धा काही लोक अपात्र आहेत बारा हजार एकशे बावन्न अपात्र आहेत अशा बांधवांना सुद्धा विनंती करतो की उद्या तुम्ही अपात्र जरी असेल तर तुम्हाला न्याय फक्त शिक्षक समन्वय मिळून देऊ शकतो अशा अनेक बांधवांना तर पात्र कर्मचारी म्हणून सहासष्ट हजार सहाशे अडतीस या संबंधाने महाराष्ट्रभर आहेत परंतु तुम्ही नोंद घेणं गरजेचं याच्यामुळे उद्या वारंवार काही टप्पावाडी वाढीचा असेल किंवा तुम्हाला टप्प्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला शिक्षक समन्वय संघाचे समन्वय दिसतात त्यावेळेस तुम्ही हक्कन त्यांना फोन करता की आम्ही अशी अशी अडचण आली आहे आम्हाला मदत करा त्यावेळेस शिक्षक समन्वय कुठलेही शंका कुशंका डोक्यात न घेता तुमच्या मदतीसाठी रस्त्यावर उतरून उभा राहतो अशा वेळी आपण सुद्धा शिक्षक समन्वय संघाच्या साथीला आझाद मैदानावर ताकदीने आलं पाहिजे तुम्हाला कळकळीची कल एक विनंती करतो आणि आव्हान असं करतो की उद्याच्या सोमवारी जर हा विषय आला नाही तर मला सांगायचं बांधवांना तिथून पुढे आठ दिवसानंतर मंत्रिमंडळाची बैठक होईल त्यावेळेस तो विषय येईल तर त्याच्यानंतर तो शासन निर्णय निघणार नाही हे सुद्धा खात्रीने सांगतो म्हणून भवितव्य अंधाराकडे न ढकलता आपण एक दिवस मैदानासाठी दोन दिवस मैदानासाठी अशी भावना न करता सोमवारपासून मोठ्या ताकदीने आझाद मैदानात उपस्थित राहिला तरच आपल्या विषयाला गती येणार आहे आणि सोमवारी जेवढ्या ताकदीनं प्रत्येक विभागातून वेगवेगळ्या भागामध्ये आता ट्रॅव्हल्सचं नियोजन आहे रेल्वेने वेगवेगळ्या जे मिळेल त्या वाहनाने शिक्षक निघताच आहे परंतु ज्या बांधवांना घरी बसून अनुदान घ्यायची सवय त्या सुद्धा विनंती माझी की त्यांनी यावं महिला शिक्षक कर्मचाऱ्यांची सुद्धा निवासाची व्यवस्था मुंबईमध्ये त्यांनी शिक्षक समन्वय संघाच्या या आंदोलनाच्या स्थळी येऊन उपस्थिती लावली पाहिजे सगळं सर्वात जास्त खऱ्या अर्थानं तर महिला शिक्षिकाच आहेत महिला शिक्षकांनी शिक्षका जेवढ्या ताकदीनं याल त्याच दरम्यान महिला पुरुष शिक्षक असेल पुरुष शिक्षकांनी पुरु शिक्षका सुद्धा एक दिवस दोन दिवस अशी तर ही गोष्ट न करता आपण ताकदीनं शिक्षक समन्वय संघाच्या या विचार मंचावर उपस्थित राहिलं पाहिजे आपली उपस्थिती हीच सोमवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ऐन वेळे वे विषय वे घेण्याची ताकद असणार आहे आणि म्हणून ती ताकद आपण मैदानात दाखवण्याची गरज आहे ऐन वेळे जरी विषय जरी आला तरी सुद्धा त्या विषयाला शासन निर्णयाचं मूर्त स्वरूप देण्याचं काम आपले पालक म्हणून शिक्षण मंत्री करणार आहे आणि म्हणून आपल्या हक्कासाठी भविष्यासाठी मुलाबाळांच्या शिक्षणासाठी आणि राज्याच्या राष्ट्राच्या देशाच्या भवितव्यासाठी आपण मैदानात आलं पाहिजे उद्याची सोमवारची बैठक ही आपलं आयुष्याचं भवितव्य ठरवणारी असणार आहे आचार आचारसंहितेनंतर जर हा विषय तुम्हाला पुन्हा वाटत असेल लगेच येईल तर पुढचं शासन जर ताकदीनं सत्तेत आलं तर तुम्हाला हेही सांगतो की दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्याला किमान थांबावं लागेल विचार करा बांधवांना सदोतीस दिवसापूर्वी आपल्याला असं वाटत होतं विषय लगेच सभागृहात झालं की लगेच येणार आहे सदोतीस दिवसापासून असंख्य दररोज एक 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 पाऊल पुढं पडत असताना विषय येईल विषय येईल तो सदोतीस दिवस जर लांबू शकते बांधवांनो तर थांब विचाराचं सरकार जर आलं तर मला वाटत नाही तर पुढच्या पाच वर्ष सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी वेतनाच्या या फाईलला मंजुरी देईल म्हणून हीच एक संधी आपल्या समोर आलेली आहे या संधीचं सोनं करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे पूर्वी ही शिक्षक समन्वय संघाने तुमच्या सगळ्या भावनांचा आदर करत तुम्हाला ताकद तो खात्यात मिळेपर्यंत थांबलेला आहे शासन निर्णय निघेपर्यंत शिक्षक समन्वय संघाने कधी आझाद मैदानाचं आंदोलन थांबवलेलं नाही याही वेळ शिक्षक समन्वय संघाला ठाम विश्वास आहे की निश्चितच येणाऱ्या बैठकीचा तो विषय व्हावा म्हणून आपण या शिक्षक समन्वय संघाच्या आझाद मैदान येथे सुरू असलेल्या या पवित्र स्थळाला भेट द्यावी नम्र आव्हान आहे की आपण आझाद मैदानात ताकद वाढवावी आणि येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतच हा विषय कसा होईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया एवढं बोलतो आपण याल अशी अपेक्षा करतो थांबतो जय हिंद शिक्षक शिक्षक